खूप अशी औषधी गुणांनी संपन्न असलेली हिची भाजी, जेवढी औषधे आहे तेवढीच ही भाजी खायलाही खूप अशी चविष्ट आहे. या पद्धतीने आता या ठिकाणी एक जुडी चाईची भाजी घेतलेली आहे. ती कापण्याआधी धुवून घेतली. कापल्यानंतर पाण्यात टाकले की ह्या भाजीला असा चिकट पाहतो, म्हणून ही भाजी कापण्याआधीच स्वच्छ अशी एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायची. धुतल्यानंतर ही भाजी या पद्धतीने कापून घेतली. कवळे कवळे वेलासारखी ही चाईची भाजी असते. आता एका कढाईमध्ये दोन चमचे तेल टाकलं. आता कुठल्याही रानभाज्या बनवताना त्या भाज्यांना थोडंसं तेल जास्त असलं की या भाज्या अतिशय चविष्ट अशा लागतात. त्यामध्ये एक चमचा जिरे टाकले. त्यानंतर कापून घेतलेल्या मिरच्या टाकल्या. मिरच्या थोड्याशा तळल्या की यामध्ये ठेचून घेतलेला लसूण टाकला. लसूणही छान तळल्या गेला की यामध्ये जेवढी आपली चाईची भाजी त्या अंदाजात कांदा घेतला. म्हणजे एक मूठ चाईची भाजी होती त्यासाठी मी एक मोठा कांदा कापून घेतला. कांदा छान असा तेलात तळला की त्यामध्ये लाल तिखट लाल तिखट मसाला टाकला तरी चालेल, पण मी फक्त लाल तिखट टाकलं. काय पालेभाज्यांना मसाला न टाकता फक्त तिखट मिठात केल्या का ती छान लागतात. एक चमचा हळद टाकली. आता या ठिकाणी एक तास आधीच मुगाची किंवा चणा डाळ भिजत घालायची. या ठिकाणी मी मुगाची डाळ भिजत घातली होती, तीही ह्या तेला कांद्यात छान अशी शिजवून घ्यायची एक ते दोन मिनटं. या पद्धतीने भाजी बनवून बघा, खूपच चविष्ट अशी ही भाजी लागते. या ठिकाणी चवीनुसार मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर जी आपण चाईची भाजी कापून घेतली होती ती भाजी यामध्ये टाकली. भाजीमध्ये व्यवस्थित डाळ कांदा मिक्स केला.
या भाजीची अतिशय चविष्ट अशी लागते, चव खूपच छान या भाजीची लागते. मुगाची डाळ असल्यामुळे ती शिजण्यासाठी मी यामध्ये पाणी टाकलं. याचे कवळे देठा असल्यामुळे चाईची भाजी पटकन शिजल्या जाते, त्यामुळे आधी शिजून न घेता या पद्धतीने भाजी केली. आता हे पाणी आटून द्यायचं म्हणजे मुगाची डाळही शिजल्या जाते व चाईची भाजीही शिजल्या जाते. हे अशा पद्धतीने सगळं पाणी आटलेलं आहे. भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित सगळीकडून हलवून द्यायची. एक ते दोन मिनटं झाकण ठेवून याला एक वाफ घ्यायची, म्हणजे चाईची भाजी आणि मुगाची डाळ व्यवस्थित अशी शिजल्या जाते. चपातीसोबत खा किंवा भाकरीसोबत खा, अतिशय भन्नाट चवीची ही भाजी लागते. औषधी गुणांनी संपन्न असलेली ही चाईची भाजी एकदा का होईना नक्की खाऊन बघा. अशा पद्धतीने आपली ही भाजी बनवून झालेली आहे.